बाई दळण दळीताना माझ्या आळसाच्या बाई येळ बाई वायळ, तुझ्या बाई दुधान केला व बळ, तुझ्या तरी दुधान केला व बळ. तुझ्या दुधान केला बळ केला व बळ, तुझ्या बाई दुधान केला व बळ, तुझ्या तरी दुधान केला व बळ. बाई दळण दळीताना माझ्या आळसाच्या बाई पुढ बाई व पुढ, तुझ्या बाई दुधान केला व चढ, तुझ्या तरी दुधान केला व चढ. माता माझ्या त्या मावालीच्या मावालीच्या, तुझ्या बाई दुधान केला व चढ, तुझ्या तरी दुधान केला व चढ. बाई दळण दळीताना डाव्या हाताचा देते झोला देते व झोला, तुझ्या बाई दुधाचा कैफ ग मला, तुझ्या तरी दुधाचा कैफ ग मला. डाव्या हाताचा देते झोला, माता माझ्या त्या मावालीचा मावा गलीचा, तुझ्या बाई दुधाचा कैफ ग मला, तुझ्या तरी दुधाचा कैफ ग मला. बाई दळण दळीते जस हरण पळाईत पळवाईत, माता माझ्या त्या मावालीच मावालीच दूध बाई अंगात खेळवईत, दूध तरी अंगात खेळवईत. बाई सकाळी उठून दारी सडाया टाकी ते टाकी वईते,
लय होत थांब मी बोलतो.
दुसरं बाळा
असं होतच.
आणि सर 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 sir sir चुकाले. अरे गप सर.
तीन बाई नेते दामकी दामक दामी.
बाई दळण दळीताना कंटाळा या दाटुईनी दाटुवाईनी लई बाई दिस झाल्यात भेटू वहिनी लई व दिस झाल्यात भेटू वहिनी. सवा दोमाच्या बंदावाला बंदा गवाला लई तरी दिस झाल्यात भेटू वहिनी लई बाई झाल्यात भेटू वहिनी. उगवला नारायण माझ्या दरवाजाच्या कुणी याच्या व कुणी आत बाई जोडीत त्याला व दोन्ही हात तरी जोडीत त्याला व दोन्ही. उगवला नारायण माझ्या दर माझ्या दरवाजाच्या नीट याच्या व नीट बाव तरी दर्शवनाला या उठ बाई दर्शवनाला न उठ. बाई सकाळी उठूईने सारवीत मी उमरावटा उमरावटा माझ्या बाई राजाचा पूर यावटा माझ्या किवर राजाचा पूर यावटा. बाई दुबळा भरतार नको करू गायळाईना येळावाईना सोनबाई दिल्यान मिळवईना सोनबाई दिल्यान मिळवईना. बाई दुबळा भरतार रोज आणि तो ताजा शेर ताजा व शेर त्याला बाई म्हणाव सावकार त्याला किव म्हणाव सावकार.